नमस्कार, मी अच्युत रामदास माने. प्रथम फलटण तालुक्यामध्ये जी काही घटना घडली त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. परंतु सध्या स्थितीत ज्या काही घटना त्यानंतरच्या घडतात त्याबद्दल मला थोडंसं बोलावं वाटतं. कारण की मेहबूब शेख यांनी काही मुकादमांना पुढे आणून मुकादमांना कशा पद्धतीने त्रास होतो ही स बाब ही मीडियासमोर आणली. परंतु मला मेहबूब शेख यांना एक विनंती करायची की आमच्यासारखे एक सर्वसामान्य शेतकरी आहेत, ते शेतीला जोडधंदा म्हणून एक ऊस व्यवसाय वाहतुकीच्या माध्यमातून करत असतात. परंतु ते करत असताना ज्यावेळेस मुकादमांना आम्ही पैसे देतो ते मुकादम आम्हाला एक परत टोळीही देत नाहीत किंवा एक रुपया परत माघारी देत नाहीत. त्यांना आम्ही जर कोणत्या प्रकारची कारवाई करायला गेलो किंवा त्यांना पैसे मागायला गेलो तर आम्हाला म्हणतात की पैसे मागायला तर घरच्यांवरती तुम्हाला हॅरॅसमेंटची केस करू किंवा तुमच्या महिलांना अंगावरती घालून त्यांनी आमच्यावरती केस करायचा बऱ्याच प्रकार केले. आता माझे जवळजवळ सोळा लाख रुपये हे त्या जालना, बीड, नंदुरबार या तालुक्यातील या जिल्ह्यातील लोकांकडे आहेत. एक ईश्वर बडगुजर आहे, त्याच्याकडे साडेचार लाख रुपये आहेत. परत परदेशी म्हणून आहे, त्याच्याकडे अडीच लाख रुपये आहेत. आता तो मेहबूब अशरफ सॉरी अशरफ शेख म्हणून एक आहे, तो काय मेहबूब शेख यांचा पाहुणा आहे का? त्याच्याकडेही माझं चार पाच लाख रुपये गुंतले आहेत. तर मेहबूब शेख यांना विनंती आहे की त्यांनी माझे ते पैसे काढून द्यावेत. आम्ही काय करायचं? वडिलांनी दोन वेळा फास घेण्याचा प्रयत्न केला होता ह्या लेबरनं फसवल्यामुळं. आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे. तसं आम्ही काही मोकळी मेहबूब शेख यांना मी काही दिवसापूर्वी पे फोनसुद्धा केला होता की साहेब तुम्ही जे पत्र तुम्ही जे पत्रकार परिषद घेऊन जे मुकादमांच्याबद्दल बोलताय की असं झालं तसं झालं, आम्ही मी त्यांना विचारलं की आमच्याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहे? तर त्यांनी मला त्याबद्दल थोडंसं वेगळ्या पद्धतीने उत्तर दिलं. म्हणजे आमच्याकडे तुम्ही कागदपत्र घेऊन या, आम्ही तुमच्याबद्दल बोलतो. माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही सगळे फलटण तालुक्यातले कुठलेही हे काय एका कुठल्या कारखान्याचे ऊस वाहतूकदार आहेत सगळे फलटण तालुक्यात जेवढे कारखानदार आहेत त्या सर्व कारखान्यांना हे सर्व लोक ऊस वाहतूक करतात. हे सगळे ऊस वाहतूकदार आहेत. आमचे सरळ रिसर नोटरी आहेत, त्यांना आम्ही रिसर कागद करून त्यांना आम्ही गेल्यानंतर त्यांच्याबरोबर आम्ही नोटरी करार करून आम्ही त्यांना पैसे उचल देतो, त्यांना चेक देतो, त्यांच्याकडून आम्ही चेक घेतो. चेकसुद्धा आहेत आमच्याकडे. आणि ते चेक बाउन्स झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची ते कारवाई करत नाहीत आणि कोणत्याही कारवाई केली त्याला कसल्या प्रकारचं उत्तर देत नाहीत. आणि तुमच्यासारख्या लोकांनी जर त्यांची बाजू घेऊन जर बोलले तर त्या लोकांना अतिशय फावलेपणाचं होईल. मला एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही कृपया करून चोराला वजी उचलायला लागू नका. जी काय घटना झाली ती घटना एक वेगळी, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. परंतु ही दुसरी एक बाजू आहे, ती सुद्धा सगळ्यांनी समजून घ्यावी. आमचे अजून कितीतरी बांधव आहेत की त्यांच्या टोळ्या तिकडून इकडे येणार आहेत, परंतु ह्याच झालेल्या घटनेमुळे त्यांच्या टोळ्या तिथून निघायला खूप त्यांना त्रास होतोय. काल परवा एक आमचा जोडीदार तिकडे गेला होता, एम एच अकरा गाडी बघितला बघितला तिथं काही लोक त्यांच्याकडे आली, कुठून आलाय, कशासाठी आलाय, त्याला तो बा घाबरला, त्यांनी मग तू वेगळं उत्तर दिलं आणि तो तिथून कशा प्रकारे निघून आला. म्हणजे अशी दहशत तिकडल्या भागातली लोकं निर्माण करतात आणि आम्हालाच म्हणताय की तुम्ही मुकादमाला नेताय, मारताय. कुठल्या मुकादमाला आम्ही कधीच मारला नाही, उलट आम्हीच गेल्यानंतर त्या मुकादमांना वेगळ्या पद्धतीने वागणूक, ऊस वाहतूकदारांना वागणूक दिली जाते. काही वर्षापूर्वी म्हणजे गेल्याच वर्षी मला वाटते बार्शीचा एक ऊस वाहतूकदार माढ्याचा तो तिकडे गेल्यानंतर मारून टाकला. त्यावेळेस तुमचा एक शब्दसुद्धा तुम्ही महबूब शेख किंवा धनंजय मुंडे साहेबांनी शब्द काढला नाही की झालेल्या घटनेचा निषेध म्हणून किंवा काही एक शब्द बोलला नाही. कधी तुम्ही ह्याच्याबद्दल कधी बोलणार आहे का नाही? एवढीच आमच्या माफक अपेक्षा. एक शेतकरी म्हणून माझी एक विनंती आहे की कृपया करून तुम्ही आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांवर जो अन्याय चालला आहे त्या अन्यायाला वाचा फोडा, आम्हाला मदत करा. एवढीच आमची तुम्हाला महबूब शेख, धनंजय मुंडे यांना विनंती आहे की तुम्ही लक्ष घाला. आणि ह्या या प्रक्रियेत माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला अक्षरशः आता काय करावी ही परिस्थिती खूप आमची वाईट आहे. आता ती सगळ्यासमोर सांगण्यासारखी नाही आहे. आम्हाला घरी आम्ही आता काय करतोय आमच्या जीवाला माहिती आहे. जमिनी आम्ही सोनं नाणं घाण ठेवून आम्ही त्यांना पैसे दिल्यात. आता ती आम्हाला सोडवण्याची सुद्धा आमची काय काय सोन्यांचे तर आमचं निलावात निघाले, तरी आमच्या अशी परिस्थिती आहे, खूप वाईट परिस्थिती आहे.
निलाव निघालं सोन्यांचं ठेवले लोकांनी.
कृपया करून ह्याच्यावर लक्ष द्या. आम्ही कोणत्याही राजकीय हेतूने किंवा काय आलो नाही, पण मुकादम जे फसवतात ते अतिशय त्या लोकांना तुम्ही पाठीशी घालावं असं आमची विनंती आहे की कृपया करून तुम्ही तसं करू नका.
नमस्कार, मी तुकाराम ढमाळ. गेले दहा ते पंधरा वर्ष हा व्यवसाय माझा आहे ऊस वाहतुकीचा. मी अकलूज कारखान्याला, श्रीगोंद्याच्या कारखान्याला, वेगवेगळ्या कारखान्यांना ऊस वाहतूक व्यवसाय केला. परंतु मागल्या दोन वर्षापासून तो बंद करण्यात आला की मुकदमांच्याकडे इतकं पैसे राहिलं, लेबर आम्हाला फसवत नाही. फक्त जो मुकदमाला आम्ही पेमेंट देतो ते आम्हाला नोटरी देतात, चेक देतात आणि त्याच्यानंतर जी दुसऱ्या कारखान्यात निघून जाणे, आम्ही गेल्यानंतर दिवाळीच्या सणात ऐन सणात गेलो आणायला टोळी, तर त्यांनी फरार होणे, आम्ही नर्वस होऊन टोळी आली नाही म्हणून घरी येणे, आमचा सण होत नाही. ऊस वाहतूकदारांना स्वतःच्या जमिनी विकून कारखान्याचे पैसे भरावे लागले. शेवटी कारखाना वाहन मालकाचं सगळं कागदपत्र घेऊन करार करत असतो, कारखान्याचा तो दोष नाही, तो कारखान्याची पद्धत आहे. परंतु ह्या व्यवसायात आता पन्नास टक्के मुकदम फसवणार आहे ती. आणि महबूब शेखसारख्या माणसाने मुकदमांचं वेगवेगळ्या पद्धतीचं व्हिडिओ टाकून जर अशी पद पायंडा ह्या महाराष्ट्रात पाडला तर ऐंशी टक्क्यावर फसवणूक जाईल. आणि माझी विनंती आहे त्या महबूब शेखला की बाबा कारखाना आणि आमची भगिनींचा जे प्रकार घडलेला आहे संपदा मुंडेंच्या बाबतीत, त्याचा अर्थ कुठंच लावू नका तुम्ही.
ती अर्थ आणि ह्या अर्थ काही नाही. ही सर्वसामान्य वाहन मालक आहेत. ह्या सर्वसामान्य वाहन मालकांना टोळ्या आणाय गेल्यावर बऱ्याच वेळा कोंडून ठेवलं जातं. तिथं एकटा माणूस जातो हिकतून आणि त्यांची भाऊबंदकी असती, त्याला किती त्रास होतो आणि काय काय. आता माझं शिवाजी राठोड म्हणून मुकदमाकडे पैसे आहेत, तर त्याचा मुलगा मागल्या पंचवार्षिकला सरपंच झाला आहे. मी त्याच्या घरी गेलो, बाबा माझं पैसे दे नाही तर मला टोळी दे. तर ती म्हणजे काय कराल तुम्ही? तर मी म्हणलं काय नाही बाबा, मी तुझ्या वडिलांना नेतो, माझं पैसे फिटस्तोवर ऊसतोड काय कर. तर म्हणजे आम्हाला बी कायद्याचं कळतं, मी सरपंच आहे, मी तुमच्यावर किडनॅपिंगची केस टाकू शकतो. मी तिथून डायरेक्ट घरी आलो, शांत बसलो. आता बाकीची प्रोसिजर मी करणार आहे, मला चेक दिलेले आहेत, ती चारशे वीसचा गुन्हा चेक भरून बाउन्स करून ती परत न्यायप्रविष्ट बाब करता येईल. पण दोन वर्षे विनाकारण पैसे आणण्यासाठी तीस चाळीस हजार रुपये गेलं, या तुम्ही देतो या तुम्ही देतो असं करून हेलपाटं मारून त्या पैशात अजून पाच पन्नास हजाराची भर पडती. तर आमची विनंती मेहबूब शेखला आहे की बाबा तुम्ही मुकदमांची बाजू वाढताय, लेबर त्यांच्या अंडर येते ती चांगली आहे, ती काय आमच्यात आज बी आहे लेबर, ती म्हणते ती तुमच्यासारखी चांगली माणसं आहेत, आम्हाला मुकदम फक्त उचल देतो, आमच्याकडे जर उचल राहिली तर त्याचं व्याज पुढल्या वर्षी धरून ती कोयत्यात रक्कम जमा करतो, पण तुमच्यासारख्यांच्यात धंदा चांगला होतो आणि त्याच्यामुळं आम्ही येतो. अशा परिस्थितीत जर म्हणली आम्हाला त्या म्हणजे मुकदम चार चार पाच पाच वाहन मालकाचे पैसे घेतो, त्याच्यामुळं ती अडचण निर्माण होते आम्हाला, आमचं तुमचं काय नाही, म्हणजे लेबरवर आमचं हे नाही, पण ही मुकदमांची जी फसवेगिरी आहे ती थांबली पाहिजे आणि कारखानदारी वाचली पाहिजे. नाहीतर हा जर पायंडा पडत गेला त्यांना बाबा धरून काही गोष्टींना ताकद देणं मुकदमांना, तर आज मुकदमाच्या आमच्या मुकदमांचं दोन तीन मुकदमाचं ज्यावेळेस मी पंधरा वर्षापूर्वी धंदा करत होतो त्यावेळेस असं साधं घर होतं, आता साधारण त्याला दोन सव्वा दोन कोटीचा बंगला आहे. एका वर्षी जर दहा वाहन मालकाला त्यांनी टाकलं तर एक कोटी रुपये झालं. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मेहबूब शेख यांना आमची विनंती आहे की बाबा ही सामंजस्याने मिटवा, ह्याचा अर्थ त्याला लावू नका, त्याचा अर्थ ह्याला लावू नका. वाहन मालक महाराष्ट्रातला वाचला पाहिजे, कारखानदारी वाचली पाहिजे आणि लाखो शेतकऱ्यांचं ऊस तुटत्यात, अर्थकारण महाराष्ट्राचं कारखानदारी आहे ही कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आमच्या भगिनीला न्याय बी मिळाला पाहिजे, त्याच्याबद्दल आमची अजिबात दुमत नाही.
तुमचं.